मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये उद्या जबरदस्त असा कॅप्टन्सी टास्क पाहायला मिळणार आहे. ज्या पद्धतीने कलर्स मराठीने सूरज चव्हाणचा जो प्रोमो शेअर केला आहे तो जबरदस्त, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. काय सूरज चव्हाण त्या टास्कमध्ये भिडतोय, नडतोय, अरबाजला सुद्धा त्याने अक्षरशः तुडवलंय आणि ज्या पद्धतीने कॉलर वगैरे उडवून वरती असलेल्या चव्हाण, दुसरा जो चव्हाण आहे वैभव चव्हाण, इथून त्याने किक मारलेले आहे. जबरदस्त एकदम, काय प्रोमो आउट केलाय. तर मित्रांनो, या कॅप्टन्सी टास्कसाठी सात उमेदवारांची निवड करण्यात आली होती. यामध्ये सूरज, घनश्याम, योगिता, निकी, जान्हवी, त्यानंतर अरबाज आणि निखिल. आता या टास्कसाठी बिग बॉसने फ्रेंच फ्राईज दिलेले आहेत आणि या फ्रेंच फ्राईजची वाटणी आहे ती टीम बीच्या सदस्यांनी केलेली आहे. यामध्ये निखिलला सगळ्यात जास्त आहे, त्यानंतर अरबाज, जान्हवी, निकी, योगिता, घनश्याम आणि अगदी शेवटी तो म्हणजे सूरज, त्याला दोनच फ्रेंच फ्राईज दिलेले आहेत. आता या टास्कमध्ये सदस्यांनी सगळ्यात जास्त फ्रेंच फ्राईज घ्यायचे आहेत आणि ते सेव्ह करायचे आहेत. सेव्ह करण्याच्या नादामध्ये प्रचंड असा गोंधळ जो नेहमीच बिग बॉसच्या घरामध्ये होतो तसा गोंधळ पाहायला मिळणार आहे आणि सूरजचा जलवा बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळणार आहे. सूरजचं आगळं वेगळं रूप आपल्याला या टास्कमध्ये पाहायला मिळणार आहे. आता तुम्ही प्रोमो बघितला, तुम्हाला असं वाटलं असेल की सूरजनेच हा टास्क जिंकला असेल, कारण ज्या पद्धतीने तो अरबाजला पण नडतोय आणि तुडवतोय. तर मित्रांनो, या टास्कमध्ये जेव्हा हा टास्क संपला त्यावेळी सगळ्यात जास्त जे फ्रेंच फ्राईज होते ते बिग बॉसच्या घरातील सगळ्यात ताकदवर जो स्वतःला समजतो की माझी सगळ्यात जास्त इथे ताकद आहे तो म्हणजे अरबाज पटेल. याच्याकडे सगळ्यात जास्त फ्रेंच फ्राईज शिल्लक असतात. त्यामुळे अरबाज पटेल हा बिग बॉस मराठीच्या घरातील दुसरा कॅप्टन झालेला आहे अशी माहिती सध्या सोशल मीडियावर येते. तर मित्रांनो, अरबाज पटेल हा बिग बॉस मराठीच्या घरातला दुसरा कॅप्टन झालेला आहे. खरं तर अपेक्षा होती ज्या पद्धतीने सूरज खेळला होता किंवा खेळणार आहे, तर अपेक्षा होती की सूरज कॅप्टन पदाचा मान त्याला मिळायला हवा होता. पण ज्या पद्धतीने सोशल मीडियातनं बातम्या येतात की अरबाज पटेल हा या नव्या हंगामाचा कॅप्टन झालेला आहे. तर आता उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तुमच्या मतानुसार कोण कॅप्टन व्हायला पाहिजेत होतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.